नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा हा विषय हा आपला जरा वेगळा आहे. हा व्हिडिओ जरा मोठा होईल. प्रत्येकानं हा व्हिडिओ ऐका, पूर्ण ऐकत जावा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पहा, ऐका आणि एकमेकाला शेअर करा. much vale mokashi YouTube हे चॅनेल सबस्क्राईब बी करा की जेणेकरून तुम्हाला प्रथम माहिती कळेल. तर आजचा आपला विषय आहे बाईक टॅक्सी. बाईक टॅक्सी, आता महाराष्ट्रात बाईक टॅक्सीला परवाने देता येतील का? असे महाराष्ट्रात कुठलेही बाईक टॅक्सीला कायद्याचा जर अभ्यास केला, कायद्याचा आधार घेतला तर देता येणार नाहीत. बाईक टॅक्सी ही चालेल का? किंवा नेमकं बाईक टॅक्सी हे म्हणायचं कशाला? किंवा जशी आपण रिक्षाला मीटर लावून प्रवासी वाहतूक करता येतं, शासन भाडं ठरवून देतं, अशी परवानगी देता येईल का? अशी बिलकुल बाईकला परवानगी महाराष्ट्रात देता येणार नाही, हे प्रत्येकानं लक्षात घ्या. पण रेंट ए बाईक, भाडोत्री मोटरसायकल ह्या दुकानांना मात्र महाराष्ट्रात कायदेशीर लायसन देता येतील, नव्हे सरकारनं द्यावीत. जर वाहनांचं कंट्रोल करायचं असेल तर रेंट ए बाईक, भाडोत्री बाईक म्हणजे जशी आपली गावाला सायकलची दुकानं असतात, सायकली भाड्यानं द्यायची दुकानं असतात, अशी लायसन देता येतील. आणि मला वाटते 10 वर्षापासून एक पुण्याचा सुद्धा काही लोकांचे असे प्रस्ताव आहेत आणि आम्ही सतत शासनाला बाईक टॅक्सी हा शब्दच वापरू नका तुम्ही. बाईक टॅक्सी वापरायचं काय आहे तेव्हा? भाडोत्री मोटरसायकलचं दुकान, ज्याला कोणाला भाड्यानं घ्यायचं असेल, दिवसावर घेईल, महिन्यावर घेईल, 15 दिवसावर घेईल, तासावर घेईल, अशी शासनाला लायसन देता येतील विशिष्ट अटीवरती. मग त्याच्यासाठी 50 बाईक, 100 बाईक ह्या दुकानाला त्या लागतील. त्या दुकानाचं वर्षावर्षाचं लायसन मिळेल, 5 वर्षाचं लायसन मिळेल, त्याला फी भरावी लागेल आणि त्या बाईक त्यानं भाड्यानं तो देऊ शकेल. आणि सरकारनं लायसन दिलं म्हणजे बाकी ते दुकान चालवणं ही त्या दुकानदाराची जबाबदारी राहणार. दुकानच आपण त्याला म्हणायचं आहे, असं काय ते कुठलं कंपनी किंवा काय असं काय म्हणता येणार नाही. पण तुम्हाला जर दुकान काढायचं म्हणलं तर कंपनी ॲक्टमध्ये ते तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतील, त्याला सगळे लायसन करावे लागतील. आणि मग एखादी व्यक्ती जर म्हणली की मी 100 बाईक घेणार आहे आणि भाड्याचं दुकान चालवणार आहे, आता मग ते भाड्याचं दुकान चालवणार, मी माझ्या बाईक दिवसावरती देणार किंवा महिन्यावरती रेंटला देणार, ह्याला लायसन मिळेल का? 100% महाराष्ट्र शासनाला लायसन देता येईल, नव्हे दिली पाहिजेत शासनानं. म्हणजे पण ज्याचं लायसन आहे, ज्याचं दुकान आहे, त्याच्यावरती मोठी त्याची जबाबदारी आहे. आपण कुठल्या व्यक्तीला ती गाडी भाड्यानं द्यायची. शिवाय एखादी व्यक्ती समजा इथून गाडी त्यानं भाड्यानं घेतली आणि पुन्हा त्या दुकानाकडे आलाच नाही, तर ती जबाबदारी त्या दुकानदाराची आहे. त्याच्यामुळं त्या बाईकला त्यांना GPS system बसवावी लागेल किंवा तुम्हाला त्याची आयडेंटिफाय कार्ड घ्यावं लागेल की त्याचा तो संबंधित व्यक्ती पाहिजे आणि त्याचं भाडं हे त्यानं ठरवायचं आहे. सरकार ह्याला एक पैसा भाडं ठरवून देणार नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं. पुन्हा ह्या कमर्शियल व्यावसायिक म्हणून परवानगी कॅटेगरी मोटारसायकलची करता येईल. मग त्या कमर्शियल व्यावसायिक मोटरसायकल म्हणजे प्रवासी वाहतुकीसाठी नव्हे, पण हे जरा आता डिलेवरी बॉयज असतात, तर ते डिलेवरी बॉयज तसली मोटरसायकल त्यांना घ्यावी लागेल, कारण ते त्या बाईकवरून बाईकच्या आधारे फूड सप्लाय करतात किंवा सामान सप्लाय करतात. मग त्याच्यावरती शासनाला नियम करता येईल की बाबा ह्याच्यावरती 12 किलो बोजा पाहिजे, 13 किलो बोजा पाहिजे, ह्याच्या व्यतिरिक्त ठेवता येणार नाही. म्हणजे ती काही मालवाहतूक गाडी नाही. आता काय काय मोटरसायकलवरनं स्कूटरवरनं तर 100-100 किलो माल नेतात, 25-25 किलोच्या त्या पुढं 4-4 गोणी दुकानवालेसुद्धा ठेवतात, सिमेंटच्या सुद्धा 2-3 गोणी ठेवतात. असं काही करता येणार नाही. पण जे डिलेवरी बॉईज आहेत त्यांना मात्र ह्या कमर्शियल मोटरसायकल ही घ्यावी लागेल. म्हणजे व्यवसायासाठी ती मोटरसायकल वापरता येईल आणि त्याच्यासाठी शासनाला टॅक्स वगैरे आकारता येतील. मग आता ह्या व्यावसायिक बाईक कोण घेऊ शकतो? म्हणजे वैयक्तिक कोण व्यक्ती घेणार आहे का? नाही. समजा एखादी कंपनी आहे आणि त्यांचं डिलेवरीचं काम चालतं, तर ते अशी लोकं ह्या बाईक घेऊ शकतील आणि त्याचा त्यांना टॅक्स वगैरे हा वेगळा येईल. आणि मग ती बाईक समजा आता त्यांचा कर्मचारी कुठेही डिलेवरी द्यायला जातोय, मग पाऊस येतं, ऊन येतं, त्याच्यासाठी त्याला काहीतरी तो सुविधा करू शकेल का, बाईकला ती चालेल का, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. पण पब्लिकसाठी किंवा किलोमीटरवर चालण्यासाठी, प्रवासी वाहतूक करण्यासाठी बाईक टॅक्सी म्हणून देता येईल का? नाही. हे एक गोंडस नाव लोकांनी तयार केलेलं आहे, परंतु कायद्यानुसार बाईक टॅक्सी म्हणून महाराष्ट्रात असं कुठलंही लायसन देता येणार नाही. पण भाडोत्री मोटरसायकल म्हणून ही लायसन राज्यभर देता येतील. त्याच्यासाठी टर्म कंडिशन ह्या शासनाला करावे लागतील. लायसन होल्डरला कमीत कमी 5 लाख लायसन फी ठेवावी लागेल आणि त्याला एक नियम करावा लागेल शासनाला की 50 गाड्या अथवा 100 बाईक तुमच्याकडं असतील तरच तुम्ही ते दुकान चालवू शकता. शिवाय तुमच्या गाडीला GPS ही हवी आहे. शिवाय ती कमर्शियल गाडी म्हणून त्याची कॅटेगरी निर्माण करावी लागेल. त्याच्यासाठी टॅक्सेस वगैरे हे तुम्हाला वाढवावे लागतील आणि त्या गाड्यांना कलर हा एक वेगळा सिम्बॉल टाईप द्यावा लागेल. म्हणजे ते व्यवसायासाठी कमर्शियल गाडी आहे, ह्याच्यावरनं तो फूड वाहतूक करू शकतो. परंतु प्रवासी वाहतूक 3 रुपये, 2 रुपये ही जी काय बोंबाबोंब चाललेली आहे, असं काहीही करता येणार नाही. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि तसं आम्ही शासनाला 2-4 वेळ प्रस्ताव दिले की लायसन द्या अशा अशा पद्धतीनं, म्हणजे इथं बाईक घेणाऱ्यांची संख्या कमी होईल आणि सहज ह्या बाईक वापरायला मिळतील. म्हणजे जर एखाद्यानं सर्वसामान्यानं कर्ज काढून जर 1.25 लाखाची बाईक घ्यायचं म्हणलं आणि कुठंही फिरायचं म्हणलं तर त्याहीपेक्षा त्याचं जर कुठं काम असेल इमर्जन्सी तर त्याच्या लोकल एरियातून ती मोटरसायकल भाड्यानं दिवसावरती घेईल किंवा त्याचे पॉईंट त्यांना करावे लागतील की समजा जर मला इथून वाशीला जायचं आहे, बाईक मी भाड्याने घेतली, त्याला काही डिपॉझिट दिली, माझं आयडेंटिफाय झालं त्याचे जे, तर मला वाशीवरून परत त्या बाईकनं यायचं नाही, म्हणजे त्या दुकानदाराचा पॉईंट एखादा वाशीला लागेल, तो बाईक जमा करणार कुठं? म्हणजे जरी तुमचं दुकान असलं आणि तुम्ही 100 बाईक ठेवायची लायसन काढलं, 100 बाईक खरेदी केल्या, म्हणजे तुम्हाला एका पॉईंटवरून ह्या दुकानं चालणार नाहीत. त्यांना एक 2-4 कमीत कमी 5 पॉईंट ठेवावे लागतील. अशा पद्धतीनं ही लायसन शासन देऊ शकेल. उगाचच हा गोंधळ घातलेला आहे, बाईक टॅक्सी येणार, बाईक टॅक्सी येणार, परंतु बाईक टॅक्सी असं हे गोंडस नाव केलेलं आहे. लोकांना जरा टॅक्सी म्हणलं की बरं वाटेल, परंतु असं शासनाला लायसनच देता येणार नाही. परंतु रेंट ए बाईक, भाडोत्री मोटरसायकलचं दुकान म्हणून शासनाला निश्चित कायद्यानुसार कायद्यानं लायसन देता येतील, त्यासाठी नियमावली करावी लागेल. आणि अशा ज्या दुकानात 100, 50 ज्या बाईक जो दुकानदार ठेवेल ह्यांची कॅटेगरी मात्र त्या बाईकची बदलावी लागणार आहे. कारण आत्ता ह्या बाईक आहेत आपण घेतो त्या खाजगी स्वरूपातल्या बाईक आहेत, परंतु त्या भाड्यानं जर द्यायचं म्हणलं तर त्या कमर्शियल व्यावसायिक बाईक म्हणून त्यांना कलरसुद्धा द्यावं लागेल. त्यांची नोंदणी म्हणजे मोटरसायकलमध्ये सुद्धा वर्ग निर्माण करावा लागेल. ह्या भाडोत्री बाईक आहेत, परंतु प्रवासी वाहतूक कुठलीही अशी परवानगी शासनालाच देता येणार नाहीत. आणि हीच खाली लोकांनी बोंबाबोंब केली आहे, बाईक टॅक्सी येणार, बाईक टॅक्सी येणार. बाईक टॅक्सीच नाही, हे शासनालाच परवानगी देता येणार नाही. परंतु रेंट ए बाईक ही मात्र परवानगी देता येईल आणि शासन कायद्यानुसार कायद्यानं असे लायसन मिळू शकतील, हे मात्र लक्षात ठेवा. हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा, जेणेकरून ही बाईक टॅक्सी ही जी बोंबाबोंब चाललेली आहे, लोकांच्यात समभ्रम निर्माण केलेला आहे की स्वस्तात जाणार, 3 रुपयात जाणार, 2 रुपयात जाणार, शासनालाच परवानगी देता येणार नाही. ह्याच्यावर कुठलीही सुरक्षता मिळणार नाही. त्याच्यामुळं बाईक टॅक्सी असं न म्हणता मोटरसायकल भाड्याची दुकान, रेंट ए बाईकची दुकानं महाराष्ट्रात निर्माण होतील. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.